हाय
हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे?
काय होतंय ग तुला?
हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सायंकाळ.
शुभ सायंकाळ सगळ्यांना.
मिरची चालली भाजी करायची, स्वयंपाक.
भाजी झाली, बटाट्याची भाजी केली आहे,
हम्म.
भात केलंय, वरण केलंय, टोमॅटोची चटणी आहे.
हम्म.
हो का, भाज्याच भाज्या झाल्या इथं आज. भाकरी करते दोन चार.
हम्म. कर.
चाललाय स्वयंपाक, आभाळ आले, गरजाय लागले तर.
बिस्किट.
बिस्किट संपलंय की आता.
खतम झालंय ते, मी सकाळीच खाऊन टाकलं.
आता मी गेलीच नाही बाजार आणाय, जाते की आता उद्या पप्पा घरी असल्यावर.
हम्म.
फोड आले या.
दाखव. हम्म. काय नाही, चाललाय मम्मीचा स्वयंपाक, भाकरी करायची स्वयंपाक.
ते घरी आले होते पण मी कुरिअरची घाई होती, पाच वाजता आले, एक वाजता म्हणले होते, पाच वाजता आले. पटकन मी पॅकिंग ही करून ठेवली होती, आलं की भरलं त्यांनी, चहा वगैरे घेतला आणि लगेच गेले.
हम्म.
आता परत मी येतील. परत म्हणले दाढी कटिंग काय करायचं आहे, त्याला अजून तासभर जाईन कारण लय नंबर येतं.
हो.
हाय सगळ्यांना, कसे आहात सगळे?
अगं बास की आता.
बस की आता सगळे बरे येतं, ठीकठाक चाललंय सगळ्यांचं.
हम्म.
तू कशी सांग.
बटाट्याची भाजी केली मम्मीने आज. हम्म.
केली बटाट्याचीच, काय भाजीला तरी आहे.
हम्म. ओके. आता भाकरी करणार आहे.
भाकरी बनवायची.
हम्म. अगं कशाला खराब करते ती?
अगं हँड ग्लोव्ज आहे ती, तुला खेळायसाठी आणलंय होय. मला लोणचं मिसळायचं म्हटलं की लागतं, आणि हो का कशी खराब करते. हँड ग्लोव्जच आहे हो का. पप्पानी एकदा बॉक्स आणून ठेवला, तिच्या इथे हाताला येत आहे ना आता इथं.
फ्रीजवर ठेव.
अगरबत्ती नाही लावली आज.
उई, जाऊ दे.
काय नाही तर मग चाललंय.
चाललाय चाललाय स्वयंपाक चाललाय, बघू पप्पा आल्यावर काढूया थोडं व्हिडिओ अजून.
हम्म.
पप्पाची येई नाही तर काय आता वाट बघून बघून आठ वाजून गेल्या. स्वयंपाक वगैरे सगळं झालंय आपलं.
तुम्हाला माझे फटाकडे बघायचे का?
आलीच आलीच स्वयंपाक झालाय तर बसलोय त्यांची वाट बघत.
थांबा.
त्यांचं कसं झालंय, दाढी कटिंग करायला गेले तर त्याच्यामुळं त्यांना जरा गर्दी आहे आता त्या ह्याच्यात, काय म्हणतात ग, सलूनमध्ये.
चल मध्ये
हो सलूनमध्ये. अनुष्काचं काय म्हणते अनुष्का मग अजून काय नाही, आलं आता दसरा, दिवाळी, दिवाळीची सुट्टी आहे ना, पेपर महत्वाचं.
काय नाही, पेपर. हम्म.
किती बारीक
पेपर आलेत आहे का नाही, मग सुट्टी आहे.
हम्म.
गपकी
हाय सगळ्यांना, शुभ सकाळ सगळ्यांना.
कार्टून
नाही, सायंकाळ सायंकाळ.
तिला एक चिमटा घे ग. ती जरा म्हणजे भानात येईल जरा. काय चाललंय तिचं काय नाही तर हाय आता बसलो या वाट बघत ह्यांची.
हम्म.
स्वयंपाक वगैरे झालाय, जेवण करायचे पण येतील ते, मग जेवण करायला येईल. असू द्या मग काय म्हणता मग पोरींना अजून?
मम्मी, मी लहानपणी किती गोबरी होती ग.
नव्हती गुबरी, अशीच होती वाळली कडकडी.
नव्हती, डबरी नव्हती, मी लय भारी होती.
डबरी होती, डबरी, गोरी नव्हती. डबरी नव्हती.
आता कसली, आता लय हो का ही पोरगी काळी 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 झाली नुसती.
नाही हो रे की मम्मा, का ग तू तशी करती?
एकच पोरगी.
तुला कळत नाही का किती गोरी ती इकडून ती.
बरं गुड नाईट बोल मग एकदा, बोल बोल.
नाही,
हा चल बस करायचा व्हिडिओ.
तुम्हाला काळी म्हणती.
लय गोरी आहे आमची चिव आमच्या अख्ख्या घरात.
आणू बी काळी म्हणती मला.
अगं लय गोरी तू, चेष्टा करत होती मी.
हो का हो का, सॉरी म्हण, सॉरी म्हण अनु दीदी, सॉरी म्हण नीट. सध्या गुड नाईट बाय. इथं बघूया मग सकाळ काढतील त्या व्हिडिओ.
बस.
लय धिंगाणा चालतो, लय लय. नसली की अनुल करमत नाही.